मी पोपट सुखदेव मस्के आपणासमोर कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे शाळेत घाला नाव. बोलत नाही खेळत नाही,
बोलत नाही खेळत नाही,
बोलत नाही खेळत नाही,
बोलत नाही खेळत नाही,
सारखा रडतो माझा भाव,
सारखा रडतो माझा भाव.
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव, शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव. पारू बी जाते शालू बी जाते,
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 हाय शाळेत त्यांचं नाव,
हाय शाळेत त्यांचं नाव,
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव,
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव,
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव.
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव.
मला पाटी नाही पेन्सिल नाही,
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 शाळा शिकायची लय हाय हाव,
शाळा शिकायची लय हाव,
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव,
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव,
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव.
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव.
घे पाटीवर दप्तर हातात डब्बा,
घे पाठीवर दप्तर हातात डब्बा,
घे पाटीवर दप्तर हातात डब्बा,
घे पाठीवर दप्तर हातात डब्बा,
आता घराला कुलूप लाव,
आता घराला कुलूप लाव,
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव,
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 पप्पा शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव.
शाळेत घाला नाव माझं, शाळेत घाला नाव.
धन्यवाद.